नमस्कार प्रेक्षकांनो, lagnachi bediच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, काकू आता खूप चिडलेले असतात. शकुंतलाताईंनी हॉटेलमध्ये अन्वी आणि आयुषला पाहिलेलं असतं, त्यामुळे आता रुक्मिणी काकूंचा खूप पान उतारा केलेला असतो आणि मग ते आता चिडूनच घरी आल्यानंतर अन्वीला म्हणतात की बास झाले तुझे लाड, आता तुला शिक्षा करणार आहे मी, तुझ्यामुळे मला किती तोंडावर पडावं लागलं, ती बाई मला वाटेल ते बोलली. आणि मग त्या ऋषभला म्हणतात की रूममध्ये जा आणि दोन ड्रम घेऊन ये, आज मी जी जी शिक्षा देणार आहे अन्वीला ती भोगावी लागेल, असं म्हणतच त्या खूप चिडलेल्या आहेत. मग आता ऋषभ त्यांना म्हणत असतो की काकू अहो काय करताय, का असं करताय तुम्ही, अन्वीची तब्येत पहा, तरी ते ऐकायला तयार नसतात. तर राजश्रीताई इकडे खूप रिक्वेस्ट करत आहेत रुक्मिणी काकूंना की प्लीज काकू असं काही करू नका, तुम्ही अशी शिक्षा नका देऊ अन्वीला, तरी आता त्या तयार नाही ऐकायला. मग आता सिंधू म्हणते की तिची तब्येत पहा काकू, प्लीज तिला अशी शिक्षा देऊ नका, हवं तर तिची शिक्षा मला द्या. मग आता रुक्मिणी काकू म्हणतात की ठीक आहे ऋषभ, अजून दोन ड्रम हॉ हॉलमध्ये घेऊन ये, चार ड्रम भरायचे आहे सिंधू तू, कारण अन्वीची शिक्षा तू घेतलीस ना, मग तुझी शिक्षा आणि अन्वीची शिक्षा म्हणून चार ड्रम तू भरायचीस. मग आता रत्नाकर यांनाही खूप काळजी वाटू लागते. ते म्हणतात की हो काकू किती कठोर शिक्षा करताय तुम्ही, का असं करताय? मग काकू म्हणतात की मला काही ऐकायचं नाही, अजूनही सिंधूला माघार घेण्यासाठी वेळ आहे, ते तिचं तिने ठरवावं, अन्वीला मात्र शिक्षा मी देणारच आहे. तरी सिंधू म्हणते की नाही काकू, मी शिक्षा भोगायला तयार आहे. मग आता सर्वांना बाजू करत रुक्मिणी काकू सिंधूला म्हणतात की कामाला लाग. सिंधू आता पाण्याने बादली भरत ते ड्रम भरायला सुरुवात करते. इकडे अन्वीला पुन्हा सिंधूचं खूप वाईट वाटत असतं. ती म्हणते की आजी प्लीज सिंधू मामीला अशी शिक्षा नका देऊ, मला नाही बघवते, प्लीज मी आता सिंधूला मदत करायला जाते असं म्हणताच काकू तिला तिचे हात ओढून तिला म्हणतात की कुठे निघालीस, शांत बस, तू तिला मदत करायची नाहीस. मग आता अन्वी अजूनच चिडते आणि म्हणते की का माझी शिक्षा तुम्ही तिला देताय, तिची काही चुकी नाही आहे ना आजी, काय चाललंय तुझं? तरी आता रुक्मिणी काकू म्हणतात की तू मध्ये पडायचं नाहीस, मला एवढंच माहिती आहे. तरी अन्वी ऐकायला तयार नसते म्हणून काकूंना खूप राग येतो. त्या म्हणतात चल बरं तू माझ्याबरोबर. तिला आता एका रूममध्ये कोंडून ठेवतात. त्यानंतर अन्वी खूप रडू लागते. तर काकू बाहेरून म्हणतात तुझी ही शिक्षा, आता तू इथेच थांबायचं, तुला वाचवायला कोणी येणार नाही, असं म्हणतच त्या तिथून आता निघून जातात. इकडे मात्र मधू आणि विभावरीताई खूप खुश झालेले आहेत. त्या म्हणतात की सिंधूला असं शिक्षा भोगताना पाहून मला खूप आनंद झाला आहे ग मधू, खरंच काय शिक्षा दिली ना काकूंनी तिला. मधू आणि विभावरीताई दोघेही खूप हसत असतात. तर इकडे आता सिंधूला पाणी नेऊन आणून ती खूप थकलेली असते, अक्षरशः तिला चक्कर आल्यासारखं होत असताना थोड्याच वेळात ती खाली कोसळते. त्यानंतर सर्वजण धावतच तिकडे जातात. तर मग आता सर्वांना खूप काळजी वाटत असते. तर राजेश्रीताई म्हणतात की डॉक्टरांना बोलवूयात का? इकडे मात्र विभावरीताई म्हणतात की काय आहे, हिला शिक्षा भोगायची नसेल ना म्हणून ही नाटकं करते, दुसरं काय. तर मग तिथे रुक्मिणी काकू येतात आणि म्हणतात की हिला काय झालं आता? मग रत्नाकर आणि राजेश्रीताई म्हणत असतात की चक्कर आली हो तिला, कोणीतरी पाणी आणा ना. मग रेश्मा पाणी आणते, तिला पाणी पाजल्यानंतरही सिंधूला जाग येत नाही, ती बेशुद्ध झालेली आहे. त्यामुळे आता सर्वच जण काळजी करू लागतात. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये असं पाहायला मिळतं, सिंधू पुन्हा तिच्या कामाला लागलेली असते आणि मग तिला ती बादलीसुद्धा उचलता येत नसते. मग राघव तिला म्हणतो की अगं मी मदत करतो तुला. सिंधू अगं थांब जरा, मी तुला मदत करतो, नको काही करूस. तरी सिंधू ऐकायला तयार नसते. मग आता सिंधू म्हणते की माझी शिक्षा मीच भोगणार. मग आता राघव म्हणतो की अन्वी माझीही कोणतरी आहे सिंधू, जर तू अन्वीसाठी एवढं करू शकते तर तुझ्यासाठी मी काहीतरी करणारच, मी तुला मदत करणारच, तुला बरं नाही आहे, जा बरं अगोदर तू झोप. मग आता सिंधू ऐकत नाही. मग दोघंही मिळून पाणी भरत असतात ड्रमामध्ये. इकडे मात्र रुक्मिणी काकूंचं तोंड पाहण्यासारखं होतं, त्यांचा खूप तिळपापड होतो. रुक सिंधू आणि राघवला एकत्र पाहून त्यांनाही खूप जळण होते. तर पुढे आता सिंधूला अचानकच चक्कर येते आणि मग राघव तिला वाचवतो. तिला वाचवल्यानंतर तर अजूनच घरातल्यांना खूप जळण होते. जे सिंधूवर जळतात म्हणजेच मधू, विभावरी आणि रुक्मिणी काकू या तिघींनाही खूप जळण होते. त्या पुन्हा तिच्याबद्दल वाईट विचार करू लागतात. तर पुढे आता घरचे सर्वजण राघव आणि सिंधूला एकत्र पाहत असतात आणि त्यांना पुन्हा आता सिंधूची काळजी वाटू लागते. तर प्रेक्षकांनो, पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनल.